प्रभाग क्रमांक एक हा नगरसेवक गंगेकर परिवारांचा बालेकिल्ला समजला जातो. मागील पंचवीस वर्षापासून त्यांनी प्रभागात विविध विकास कामे करून सुखादुखात सहभागी होऊन सर्वसामान्य जनतेची नाळ जोडली आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे मागील दोन दिवसापूर्वी रोड लाईटचा प्रश्न घेऊन काही नागरिक माजी नगरसेवक अक्षय गंगेकर यांच्याकडे गेले असता नागरिकांनी केलेल्या मागणीनुसार पूर्तता करून रोड लाईटची व्यवस्था करत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच या भागातील नागरिकांना रस्ते, वीज, पाणी या मूलभूत सुविधा देऊन प्रभागामध्ये विकासाची गंगा आणण्याचे काम गंगेकर परिवारांनी सातत्याने केलं आहे. गेली दोन वर्षाहून अधिक काळ नगरपालिकेवर प्रशासक असतानाही जनतेचे हित आणि वार्डाचा विकास हे ध्येय हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी रस्ते, वीज, पाणी, ड्रेनेज यासारख्या मूलभूत सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवून काळजीवाहू नगरसेवक म्हणून आपले काम प्रामाणिकपणे बजावले आहे. त्यामुळे या कर्तव्यदक्ष नगरसेवकाची चर्चा सर्वत्र रंगली असून प्रभागातील नागरिकातून कौतुक देखील होत आहे.